Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आष्टोणा येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने वार्ड क्रमांक एक मधील रस्त्यावर मुरुम टाकण्याकरिता चार ग्रामस्थाचे आमरण उपोषण ग्रामपंचायत प्रशासनाने लेखी आश्वासन देऊन उपोषण सोडण्यात आले. राळेगाव तालुक्यातील आष्टोणा येथील भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने वार्ड क्रमांक एक मधील रस्त्यावर खूप चिखल पडत असल्याने नागरिकांना जाता येताना खूप त्रास होत असल्याने वार्ड क्रमांक एक मधील रस्त्यावर चांगल्या प्रतीचा मुरुम टाकण्यात यावे याकरिता वार्ड क्रमांक एक मधील प्रवीण आडे, अनिल मेश्राम, राजू पिपरे, किशोर पिंपळशेंडे हे दिनांक चोवीस छेद आठ बारा पासून आमरण उपोषणाला बसले होते. आज दिनांक चौदा ऑगस्ट चोवीस रोजी आष्टोणा येथे सुरू असलेल्या उपोषण मंडपात जाऊन केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांनी प्रत्यक्ष जाऊन वार्ड क्रमांक एक मध्ये ग्रामपंचायतने टाकलेल्या मुरमाची उपोषणकर्ते यांना सोबत घेऊन पाहणी केली व उपोषण मंडपात येऊन ग्रामपंचायत प्रशासन व उपोषणकर्ते यांच्याशी सकारात्मक चर्चा करून ग्रामपंचायत प्रशासने गावातील गृहकर पाणीपट्टी करची वसुली करून एक ते दीड महिन्याच्या कालावधीत मुरुम टाकण्यात येईल असे लेखी आश्वासन केशव पवार गटविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत दिले व निंबूपाणी पाजून उपोषण सोडण्यात आले. यावेळी केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, दीपक मस्के विस्तार अधिकारी पंचायत विभाग राळेगाव, सुखदेव बोरखडे ठाणेदार वडकी, कॉ अनिल घाटे जिल्हा सचिव भाकप, कॉ तांबेकर तालुका भाकप, खलील शेख तालुका कॅन्सिलर मारेगाव, सौ अर्चना गोवारदीपे सरपंच आष्टोणा, शंकर वरघट उपसरपंच आष्टोणा, गोखरेताई सदस्या तसेच इतर आष्टोणा ग्रा प सदस्य उपस्थित होते. यावेळी केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांनी ग्रामपंचायला गृहकर व पाणीपट्टी कर भरून ग्रामपंचायतीच्या विकासाला सहकार्य करण्याबाबत ग्रामस्थांना आवाहन करण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.